मनसे नको, या व्यतिरिक्त महायुती म्हणून.
नाही, तो विषय नाही.
एक शेवटचा प्रश्न असा राहिला, विखे पाटील बच्चू कडू यांच्यातला वाद शिगेला पोहोचलाय. बच्चू कडू असं म्हणाले होते, विखे पाटलांची गाडी जो फोडेल त्याला 1 लाख रुपये देऊ. आता विखे पाटलांचे समर्थकही बच्चू कडूंना फोन करून सांगतायत की आम्ही तुमची गाडी फोडू. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण हे गाडी फोडण्यावर.
नाही, गाड्या फोडायचं नको, पण एक आहे की विखे पाटलांना आजकाल फार बोलायची सवय जळली आहे. असा रोग झाल्यासारखं ते बोलतायत शेतकऱ्याप्रती. ते कर्जावर बोलतायत शेतकऱ्यांच्या. शेतकरी कर्जमाफीवर बोलत असताना शेतकरी पैसे पचवतात असंही बोलतात. सोसायट्या काढतात, कर्ज माफ करू म्हणून मागे लागतात. शेतकरी काय भिकारी आहेत काय? विखे पाटलांना लाज वाटत नाही काय आपण काय बोलतो त्याची? वारंवार शेतकऱ्याचा अवमान का करतात? त्यांना कोणी दिला अधिकार? आणि तुमच्या बापजाद्यांचे पैसे काही शेतकऱ्यांनी पचवलेत काय आणि खाल्लेत पैसे? हमी भाव मिळत नाही. द्या ना, तुमच्यामध्ये दम असेल तर हमी भावाने खरेदी करा. शेतकरी तुमच्याकडे भीक मागणार नाही, तुमच्याकडे कर्जासाठी येणार नाही. परंतु तुम्ही त्याला लुबाडायचा आणि उद्योगपतींचे घर भरायचे, त्यांचे कर्ज माफ करायचे आणि शेतकऱ्यांसाठी मात्र रडत बसायचा आणि कारण सांगून शेतकऱ्याचा अवमान करायचा, तर ह्याला बरोबर नाही. म्हणून बच्चू कडूंनी जर राजगावमध्ये बोलले असतील की त्यांच्या गाड्या फोडा, ते काय वाईट आहे असं मी मानत नाही, पण गाड्या फोडण्यापर्यंतची बोलणं हे उचित नाही. पण विखे पाटलांनी मात्र कोणाच्याही बांधावर गेल्यावर विखे पाटलांना तो जाण्याचा अधिकार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी नाहीतरी माती झालीच आहे, मातीमध्ये चिखल आहे, त्या चिखलांचा प्रसाद हा मात्र विखे पाटलांना दिला पाहिजे, या मताचा मी आहे.